नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? तर आज आपण बनवणार आहे चिकन थाळी बनवणार आहे. एक किलो चिकनपासून आपण एक हाफ के जीचा चिकन रस्सा बनवणार आहे आणि हाफ के जीचा चिकनचं सुक्कं करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहे. रेसिपी पूर्ण पहा आणि नक्की ट्राय करा. तर मी हाफ के जी चिकन वेगळं वेगळं घेतलेलं आहे आणि अगोदर त्याला हळद मीठ लावून ठेवायचं आहे दहा पंधरा मिनटं, ठीक आहे. आणि हे चिकन आपण ह्यातलं एका चिकनचं करणार आहे सुकं आणि एका चिकनचं करणार आहे पातळ. तर थोडंसं हळद मीठ लावून ठेवल्याच्यानंतर जे म्हणतात मेडिसिनचं काम करतं हळद, त्याप्रमाणे आपण इथं थोडंसं त्याच्यासाठी थोडा वेळ साईडला ठेवणार आहे. आणि हे आहे याचं आपण करणार आहे, त्यातलंच एकाचं करणार आहे पातळ आणि एकाचं करणार आहे सुकं. तर दोन्हीला पण हळद मीठ लावून ठेवायचं साईडला एक दहा ते पंधरा मिनटं, जास्त वेळ नाही, ठीक आहे. आणि आपण त्याच्यासाठी घेणार आहे दोन कांदे. जास्त तर जास्त मसाले आपण वापरणार नाही, कमी कमी मसाल्यामध्येच आपण एकदम रेस्टॉरंट स्टाईल करणार आहे रेसिपी. आणि ह्या चिकनचं करणार आहे आपण पातळ. इथं हा लेग पीस आहे तो असा कट मारून घेतलेला आहे त्याला, तर आपण त्याला थोडंसं जास्त मॅरिनेट करायचं, ठीक आहे. तर जास्त काही केलेलं नाही, फक्त हळद मीठ लावून ठेवायचं साईडला, बस एवढंच. आणि जर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथं आपण वापरणार आहे सुक्यासाठी दोन कांदे आणि पातळ रश्श्यासाठी दोन कांदे, तसेच लसूण अद्रक एक एक इंच आणि लसूण आपण पाहिला असेल तेवढा एक कांदा लसणाचा, हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. एक इंच अद्रक, एक लसणाचा कांदा आणि खोबरं, ठीक आहे, जेवढं व्हिडिओमध्ये दाखवले आहे तेवढं. आणि आमच्या जो घरगुती मसाला वापरतो त्याच्यामध्ये आम्ही ऑलरेडी कांदा लसूण खोबरं सगळं मिक्स करून ठेवलेलं असतं, त्याच्यामुळे आम्ही भाजी करताना थोडं कमी वापरलं तरी चालतं. जर तुम्ही वापरत नसाल तर थोडंसं खोबऱ्याचं प्रमाण जास्त घेऊ शकता, थोडंसं लसूण आवडीप्रमाणे जास्त घेऊ शकता आणि अद्रक, ओके. तर आपण इथं कांदा भाजून घेणार आहे. कांदा पण आम्ही मसाल्यामध्ये ॲड करतो ज्यावेळेस वर्षाचा एकदमच स्टॉक करून ठेवतो त्यावेळेस. इथं तेलामध्ये आपण एक पळी आणि थोडंसं वरती तेल घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण थोडासा कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, एकदम पण गोल्डन नाही, एकदम लाईट कलर आला की नंतर त्याच्यामध्ये आपण ते मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करणार आहे, ओके. तर हे आपण हाफ के जी चिकन करणार आहे, ह्याच्यामध्ये पाच लोक आरामात जेवतील एवढं आपलं होणार आहे क्वांटिटी.
ठीक आहे. आणि रश्श्याची क्वांटिटी आपण आव आवडीप्रमाणे करू शकतो. जर आपण भाकरीसोबत खाणार आहे तर थोडंसं पातळ असेल तर चालेल आणि चपातीसोबत खाणार असेल तर थोडंसं थिक हवं, कारण चपातीला जास्त भाजी लागत नाही. तर हे इथं आपण बारीक करून घेतलेलं आहे. कोथिंबीर पण ह्याच्यामध्ये मी टाकले, त्याच्यामुळे ह्याचा थोडासा कलर आपल्या चिकनचा ग्रीन येणार आहे. बट आपण त्याच्यानंतर रेड मसाला म्हणजे रेड चिल्ली पावडर आणि घरगुती मसाला पण ॲड करणार आहे, त्याच्यामुळे कोथिंबीर आपली दिसू शकत नाही याच्यामध्ये. फक्त जर बारीक करून टाकली तर खूप छान फ्लेवर येतो आणि कोथिंबीर नसेल तर त्याची पावडर असते धना पावडर म्हणून, ती आपण घेऊ शकतो. हा लेग पीस आहे, पाहू शकता एकदम परफेक्ट कलर आलेला आहे मसाल्यांना, सॉरी चिकनला. ठीक, हे सर्व आपण आता मिक्स करायचं आहे. उलताण्याने सर्व हलवायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं. ठीक आहे, खूप छान टेस्ट बनते या प या पद्धतीने नक्की ट्राय करा, एकदम सोपी पद्धत आहे. आणि व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही रेसिपी मिस करू नका. एकदम कमी मसाल्यामध्ये आपण इथे रेडी करणार आहे एक किलो चिकनपासून पाच लोकांसाठी भाजी आणि सुकं चिकन. ठीक आहे, तर पाहू शकता इथं पाणी सुटायला लागलेलं आहे चिकनचं त्याला. आणि इथं मसाला ॲड केलेला आहे मी, कोणता आहे हा एव्हरेस्ट चिकन मसाला, जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो घेऊ शकता. ओके, हे सर्व असं मिक्स करायचं. तर वन टेबलस्पून आपण याच्यामध्ये हळद आणि वन टेबलस्पून मीठ हे सगळं मिक्स करून आधी साईडला ठेवलं होतं. आणि आता आपण ते जे पातेल्यामध्ये आहे ते साईडला ठेवलं आहे, वाफेवरती चिकन शिजत आहे त्याच्यामध्ये रश्श्याचं. ठीक आहे, आणि आता कढईमध्ये आपण सुक्याची तयारी करणार आहे. तर याच्यामध्ये आपण सुकं करणार आहे, तेवढंच कांदा घेतलेला आहे, तेवढंच तेलाचं प्रमाण घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त ठेवू शकतो, बट जे व्हेज जे नॉनव्हेज व्हेज किंवा नॉनव्हेज, तर नॉनव्हेजमध्ये जे चिकन मटन असतात ना त्यांना थोडंसं तेल जास्त लागतं. ठीक आहे, एकदम तर्रीदार रस्सा येतो, त्याच्यावरती जी तर्री येते ना त्याच्यावरती सारं तेल असतं. ओके, तर इकडे कशी वाफ निघाली बघा, एवढं पाणी सुटले चिकनला, बिना आपण पाणी काहीसुद्धा ॲड केलेलं नाही. फक्त त्याच्यासाठी काय करायचं, ज्यावेळेस आपण झाकण ठेवतो ना त्याच्यामध्ये एक ग्लास किंवा दीड ग्लास पाणी, एक ग्लास किंवा दीड ग्लास पाणी आपण त्याच्यामध्ये वरती झाकणावरती ठेवायचं. त्याची परत त्याला वाफ तयार होऊन ते पाणी खाली पडतं आणि त्याच्यामध्ये आपलं चिकन ना शिजून निघतं पूर्ण. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त वीस ते पंचवीस मिनटं चिकन शिजायला लागतात. ठीक आहे, आणि हा आहे आपला मसाला. सेम प्रोसेस आहे दोन्हीची पण, फक्त आपण याच्यामध्ये सुक्यामध्ये पाणी ॲड करणार नाही, त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. ठीक आहे, तर असं मसाले हलवून घ्यायचे सगळे.
आणि आपल्या पेजवर केकचे खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तिथे जाऊन नक्की पहा. ओके, चॅनलला व्हिजिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हे पण चिकन असं कंटिन्यू हलवून घ्यायचं, सगळा मसाला त्याला लागला पाहिजे एकदम कमी मसाल्यामध्ये. तरी पण नंतर बनवल्याच्या नंतर एवढा मसाला त्याला लागला होता ना, एवढाच आपण ॲड केलं, एवढंच, एक्स्ट्रा काहीही केलं नाही. फक्त लास्टला थोडासा तिखटपणा येण्यासाठी मिरची पावडर आणि घरगुती मसाला ॲड केलेला आहे. तर इकडे पाहू शकता आता हे आपलं गरम झालेलं जे पाणी आहे ना ते आपण त्याच्यामध्येच ॲड करणार आहे पातेल्यामध्ये, कारण त्याचा आपण बनवत आहे रस्सा. ठीक आहे, तर हे पाणी नंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे हे जे आहे पाणी ते, आणि कडक होतं एकदम, वाफ निघत होते त्याच्यातून. आणि सेकंड राऊंड पण आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे, कारण रस्सा आपल्याला हवा आहे भाकरीसोबत, त्याच्यासाठी थोडासा पातळ रस्सा चांगला लागतो. ओके, घट्ट रश्श्यासोबत चपाती चांगली लागते, तर जे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल असं करू शकता. ठीक आहे, आणि नंतर अजून त्याच्यावरती पाणी आपण ॲड करणार आहे, कारण आपल्याकडे दोनच बर्नर आहे, त्याच्यावरती एकावर सुकं करतोय आणि एकावरती रस्सा करतोय, त्याच्यामुळे दोन्ही बर्नर आपले बिझी आहे, त्याच्यामुळे आपण एक्स्ट्रा पाणी गरम करायला कसं ठेवू शकत नाही. बट असे हे पद्धतीने केलं तर भाजी पण आपली चिकनची टेस्टी बनते आणि आपलं काम पण हलकं होतं. ठीक आहे, तर उकळी आलेली आहे, वरचं पाणी पण गरम झालेलं आहे. अशा प्रकारे आपण नंतर उकळी आल्याच्या नंतर आपण मसाले ॲड करणार आहे दुसरे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे पूर्ण रेसिपी कशी आहे आपली ते समजून जाईल तुम्हाला. ओके, याच्यावरती पण आपण पाणी ठेवलेलं आहे सुक्या चिकनवरती, त्याला आपण पाहू शकता कसं पाणी सुटायला लागले, पण ह्याला थोडासा वेळ लागतो सुकं चिकन शिजायला, एक अर्धा तास तरी लागतो. आणि शिजून अजून त्याची क्वांटिटी कमी बनते सुक्याची. ओके, तर याच्यामध्ये थोडासा मी गरम मसाला ॲड करणार आहे चिकनचा. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन पहिल्यांदा ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड केला ना की पहिल्यांदा नोटिफिकेशन तुम्हाला येणार का, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले आणि बेल आयकॉनला प्रेस केले तर ज्यावेळेस बेल वाजते त्यावेळेस समजून जायचे की मी व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती ॲड केलेला आहे नवीन. ओके, ठीक आहे, नंतर ह्याच्यावरती झाकण ठेवायचं, पाणी ठेवायचं. जोपर्यंत आपलं चिकन शिजत नाही तोपर्यंत त्या चिकनवरचं झाकण काढायचं नाही, त्याच्यावरती पाणी पण ठेवायचं. आता इथं आपलं चिकन शिजलेलं आहे आणि आपण ह्याच्यामध्ये आता ॲड करणार आहे मसाले. इथे पाव इथं तुम्ही आळणी काढू शकता, बट इथं काढत नाही आहे मी, कारण ऑलरेडी आपला रस्सा थोडासा पातळ आहे, चिकन इथं शिजलेलं आहे शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता मसाला ॲड करणार आहे. तर तेल इथं पहा चार टेबलस्पून घेतलेलं आहे. तर इथं मी थोडंसं तेल कमी घेतले कारण आपण ऑलरेडी तेल घातलेलं आहे आणि आम्ही जो घरगुती मसाला बनवतो त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड केलेलं असतं, त्याच्यामुळे थोडंसं तेलाचं प्रमाण कमी ठेवायचं. ओके, तर इथं पाहू शकता व्हिडिओमध्ये दोन तीन तीन टेबलस्पून घेतलेला आहे घरगुती मसाला आणि एक टेबलस्पून घेतलेला आहे, थोडासा भरून घेतला आहे रेड मिरची पावडर आणि हा आहे चिकनचा मसाला एव्हरेस्ट. ओके, हा पण एक टेबलस्पून घेतलेला आहे. तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण घेऊ शकतो. ठीक आहे, आणि हे आपण तेल गरम झाल्याच्या नंतर तेलामध्ये डायरेक्ट ॲड करायचं, नंतर त्याच्यामध्ये तेलात भाजायचं आणि आपल्या रश्श्यामध्ये त्याला शिफ्ट करायचं. ठीक आहे, जास्त त्याला हे नाही करायचं, नाही तर ते गरम मसाले असतात पटकन करपतात. ऑलरेडी ते गरम केलेले असतात, भाजलेले असतात मिरच्या, ज्यावेळेस चटणी करतो आपण त्यावेळेस. ठीक आहे, तर त्या रस्सा याच्यामध्ये मिक्स करायचा, जेणेकरून सगळा कढईला लागलेला मसाला आहे तो सगळा याच्यामध्ये आपल्या रश्श्यामध्ये ॲड होतो. तर एकदम असा तर्रीदार रस्सा इथं आपला रेडी होणार आहे आणि एकदम मस्त रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. ओके, आणि कोण कोण कशा पद्धतीने चिकनची रेसिपी करतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ठीक आहे, थोडंसं आपण याला एक दहा मिनटं उकळी येऊन द्यायची, त्याच्यानंतर आपण याला साईडला करून ठेवू शकतो. तोपर्यंत आपण सुक्याची तयारी करूया. ठीक आहे, आता पाहू शकता दहा मिनटाच्या नंतर मी थोडंसं इथं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. एकदम मस्त रस्सा रेडी झालेला आहे. एकदम काही काही लोक जेवणाच्या अगोदरच एक एक प्लेट पिऊन टाकतात. एकदम वास पण खूप छान येतोय, एकदम मस्त वास येतोय. ठीक आहे, तर चला चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा पहिलं. ओके, असंच प्रकारे शिजलेलं आहे चिकन, जे सुक्कं आहे ते पण शिजलेलं आहे आणि सुक्यातले थोडेसे मी चार पाच पीस काढलेले आहेत साईडला, कारण जर लहान मुलांना आवडत नसेल तर, म्हणजे तिखट जास्त खात नाहीत लहान मुलं.
तर थोडंसं जर तिखट जर झालं तर लहान मुलांनी नाही खाल्लं तर आपल्या मेहनतीवरती पाणी पसरतं का, तर लहान मुलांनीच नाही खाल्लं तर मग चिकन करून काय फायदा है ना. ओके, हां, तर आपण ते सेम प्रोसेस केलेले आहे, सेम मसाले घेतलेले आहेत आणि तेच पद्धत आहे. तेल घ्यायचं पॅनमध्ये चार चमचे, त्याच्यामध्ये आपण नंतर हे असे ॲड करायचं. थोडंसं तर पाणी ॲड केलं तरी चालेल, कारण कढईला खूप सारा मसाला राहतो, तर तो आपण इथं ॲड करू शकतो. ठीक आहे, अशा प्रकारे एवढी क्वांटिटी बनलेली आहे. ज्यावेळेस मी प्लेटमध्ये सर्व केलेलं आहे त्यात जे अळणी पीस दिसतात ते ह्यातलेच काढलेले आहेत. ठीक आहे, हे आहे तेवढे साईडला काढलेत मी. आणि आता पाहू शकता थोडंसं स्टीम होऊन द्यायचं, हे पण एक पाच दहा मिनटं शिजून द्यायचं, म्हणजे ते सर्व मसाले ऑब्झॉर्ब करून घेतात चिकनचे पीसेस आणि खूप छान टेस्ट लागते. इथे पाहू शकता आपण ज्यावेळेस मसाले बनवले होते वाटलं नव्हतं त्याचं एवढी ग्रेव्ही होईल सुक्यामध्ये पण, पण ज्यावेळेस हे थंड होऊन जातं त्यावेळेस थोडंसं साईडला राहू शकतं. भाकरीसोबत एवढं छान लागतं ना मसाला, तो एकच नंबर. हॉटेलमध्ये जाण्याची गरजच नाही, एवढं छान रेसिपी आपण घरी पण करू शकतो. ठीक आहे, इथे पाहू शकता तरी पहा कशी दिसते, लाल बुंद दिसते तरी. आणि हा आहे आपला लेग पीस. ओके, तर हा थोडासा एक्स्ट्रा शिजलेला आहे, बट त्याने कट मारलेले त्याच्यामुळे चिकन आणायला गेलो त्यावेळेस त्या चिकनवाल्याने कट मारलेले आहेत, त्याच्यामुळे जे कट मारलेले होते ते पीस शिजलेले आहेत एक्स्ट्रा. ठीक आहे, एकदम गरम गरम असा चिकनचा रस्सा, त्याच्यासोबत असं सुक्कं आणि कांदा, लिंबू, बाजरीची भाकरी, एक वेगळीच फिलिंग येते. आमच्याकडे धुलीवंदन असं बेत असा आम्ही करतो. तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. एकदम झणझणीत तरीदार असताना नक्की ट्राय करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Bye.